आणि आमंत्रित करते संजयजी शर्मा यांना.
भाषण सुरू झाल्यानंतर आपण आवाज बंद करायचा आहे, प्लीज.
भाषण सुरू झाल्यानंतर घोषणा देऊ नका, तरच विचार झिरपू शकतील.
काय प्रचंड उत्साह आहे. शांत राहता तुम्ही, शांत राहा बरं का. मला जर ऐकणं तर एकदम शांत राहा. रामदादा, अहो रामदादा, तुम्ही बोलू नका मागे कुणाशीच. तुम्ही उमेदवार आहे, तुम्ही, जनता तुमच्याकडे बघते. रामदादा आपला अर्ज भरून व्यासपीठाच्या दिशेने येत होते. आणि राम, तुम्हाला व्यासपीठावर बघून एकच वादा रामदादा अशा घोषणा पब्लिक मधून सुरू झाल्या. मित्रांनो, या निवडणुकीत राम नुसता आमच्या व्यासपीठावर आलेला नाहीये, तर राम जनतेच्या हृदयात जागा झालेला आहे. एक शेर आहे, मी कुणाला गद्दार म्हणत नाही, परंतु या निवडणुकीत एका बापाची अवलाद म्हणून आम्हाला सगळ्यांना लढायचं आहे. फक्त काही निवडणुकांमधून माणसाने शहाणं व्हायचं असतं. इथं लोकनेते राजूबाबा बसलेले आहेत. 50,000 मतांची रॅली व्हायची, 50,000 लोकांची, आणि चारदा त्यांचा पराभव झाला. दोनदा आमचे मनोहरबाबा भदाणे आणि ज्ञानेश्वर ज्ञानज्योतीताई भदाणेचा पराभव झाला. या पराभवातनं काही आम्हाला शिकायचं आहे म्हणून मी स्पष्ट बोलतो. मी कुणावर आरोप नाही करत. हे स्टेजवर बसलेले सगळे आमचे निष्ठावंत आणि प्रामाणिक पदाधिकारी आणि नेते आहेत. पण ते म्हणतात ना की धोका वफा की राह में हम खाए हैं जरूर, धोखा वफा की राह में हम खाए हैं जरूर, लेकिन किसी के साथ हमने धोखा नहीं किया.
धोखा वफा की राह में हम खाए हैं जरूर, लेकिन किसी के साथ हमने धोखा नहीं किया. हमने गुजारी है अक्सर फकीरी में जिंदगी, हमने गुजारी है अक्सर फकीरी में जिंदगी, लेकिन कभी जमीन का सौदा नहीं किया. हमने गुजारी है अक्सर फकीरी में जिंदगी, लेकिन कभी जमीन का सौदा नहीं किया. पण आमचा हा राम तेजस्वी सूर्याप्रमाणे या मतदारसंघात तळपण्यासाठी उभा आहे. मित्रांनो, जवळपास 20 वर्षाचा वनवास या दगडू अण्णांच्या घराण्याने भोगलेला आहे. आणि आता ही निवडणूक विजयाकडे कूच करण्यासाठी झालेली आहे. खासदार बाबासाहेबांना मी नम्रपणे सांगतो की बाबा, काल काँग्रेसची रॅली बघून मला असं वाटलं की किती विक्रमी गर्दी आहे, पण राम, आज तुमच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेली गर्दी बघून काँग्रेसच्या नेत्यांच्या नक्की छातीमध्ये धडकी भरली.
एकच वादा,
अरे, हा लोकांच्या मनामध्ये असलेला संताप आहे.
थोडस शांत बसा ना.
गेली 50 वर्ष एकाच घराण्यात सत्ता. रोकडोबाची ती लळींची बारी चढल्यानंतर ज्याला मतदारसंघाचा विसर पडतो आणि जो मलबार हिलच्या हवेमध्ये फिरतो, असा आमदार आता आम्हाला नकोय. आम्हाला आमदार जो हवाय तो या जनतेचे सुखदुःख जाणणारा, अर्ध्या रात्रीला लोकांच्या मरण धोरण या सगळ्या गोष्टींसाठी अर्ध्या रात्री तुमच्या समोर उभा राहणारा, तुमच्या घरी चालून येणारा. आणि या सगळ्या कसोटीत हा 32 वर्षाचा तरुण उमेदवार, भारतीय जनता पार्टीने विशेषतः देवेंद्र फडणवीसांचं तुमच्यावर प्रेम होतं.
ज्या दिवसापासून निवडणुका लागल्या, मला माहित होतं की सर्वे बघून उमेदवारी दिली जाते किंवा ज्याच्या बाजूने लोक आहेत त्याला उमेदवारी मिळते. इच्छुक अनेक असतात आणि इच्छा ठेवणं काही गैर नाही, वाईट नाही. पण बोरकुंडच्या बाळासाहेब भदाणेंनी पण मेहनत घेतली आहे. संपूर्ण तालुका त्यांनी पिंजून काढलाय आणि राम दादा आणि बाळासाहेब भदाणे बोरकुंडचे हातात हात घालून फिरले तर तुम्हाला सांगतो, कुणाल पाटील 100% पराभूत झाल्याशिवाय. इतिहास राम उमेदवारी घेतानाच तुम्ही निर्माण केला. खरं तर या महाराष्ट्रात अवघ्या 32 वर्ष वयाचा तरणा बांड उमेदवार उद्या जेव्हा विधानसभेत पाय ठेवेल तर तुमची छाती सुद्धा अभिमानाने फुलेल. एवढा राजबिंडा राम. परंतु सजग राहायचं आपल्याला. शेवटच्या 2-3 रात्री खूप धोक्याच्या असतात. याच रात्रीत माणसं विकली जातात. याच रात्री आपल्या स्वाभिमानाचा सौदा होतो. परंतु यावेळेस ते चालणार नाही. याचं कारण या महाराष्ट्रात लाडकी बहीणची योजना ही घराघरात पोहोचली आहे. धुळे तालुक्यातल्या अधिकृत आकडा जो मी घेतला त्यात 70,000 महिलांना या लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ होतोय. 70-72 हजार. आणि ही योजना तुम्हाला कुणी दिली आहे? ही योजना दिली तुम्हाला महायुतीच्या सरकारने, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. काही माय भगिनी माझ्या बसल्या आहेत. माय माऊल्यांनो, हे अपप्रचार करतील. हे म्हणतात ही लाडकी बहीण योजना फक्त निवडणुकीपुरती आहे. तुम्हाला वचन देतो की लाडकी बहीण योजना ही निवडणुकीपुरती नाहीये. पुन्हा जर युतीचं सरकार आलं आणि येणारच आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण 1500 वरून 2000 रुपयावर येणार आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून आता अपप्रचार सुरू आहे. मला तर कधी कधी राम तुझा उत्साह बघून माझ्यातही उत्साह संचारतो. मी तुझ्यापेक्षा 20 वर्षांनी मोठा आहे. आमचा लढा हा कार्यकर्ता म्हणून सतत काँग्रेसच्या विरोधात सुरू आहे. आम्ही कधीच विकले गेलो नाही. आणि जेव्हा गरिबी होती ना 30 वर्षापूर्वी, तेव्हाही आमचा स्वतःचा आम्ही सौदा केला नाही. आता तर ईश्वराच्या कृपेने लाखो रुपये लोकांना मदत करण्याची ताकद मला भगवंताने दिली आहे आणि आमच्या स्टेजवर. परंतु एकच सांगतो, हा उत्साह हा 20 तारखेपर्यंत टिकला पाहिजे. आणि म्हणून केवळ राम या मतदारसंघाचा आमदार नसून तुम्ही प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस, प्रत्येक तरुण या परिवर्तनाच्या नांदीचे साक्षीदार होणार आहात. आणि मी आमचा युवा नेता, नात्याने माझा मुलगा लागतो, मी आशुतोषचं भाषण ऐकत होतो. आशुतोष, तुम्ही जे बोललात ते खरं. माझे पितृतुल्य आणि तुझे आजोबा गजानन बापूंच्या दोन पराभवाचा बदला सुद्धा या निवडणुकीत आपल्याला घ्यायचा आहे. खोटी मतमोजणी करून दुसऱ्यांना 450 मतांनी आजोबांना हरवणारी ही काँग्रेसची अवलाद या जिद्दीने पेटून उठा. एक संकल्प घ्या तरुणांनो. अनेक प्रयोग आपण करतो, एक्सपेरिमेंट करतो का ना? एक प्रयोग करून बघा ना रामवर, हरकत काय? एकच घराण्याला वारंवार आपण आजमावतोय, त्यांनाच आलटून पालटून सत्ता त्यांच्या घरात देतो. अरे एक प्रयोग करा, या रामला एकदा आजमावा. अरे दत्तू अण्णांची पुण्याई अशी होती, काय सांगायचं. अरे चारदा कुठल्या पक्षाचं तिकीट मिळालं नाही तरी अपक्ष निवडून येणाऱ्या अण्णा साहेबांचा आजही जुना कार्यकर्ता जिवंत आहे. हे बघा, आमचे नेते मागे म्हणतात की मुख्यमंत्री सुद्धा अण्णा साहेबांनी आणला होता या धुळ्यामध्ये. आणि म्हणून या निवडणुकीत, या धुळे ग्रामीणच्या निवडणुकीत इतक्या विक्रमी मतांनी रामला निवडून द्या की पक्षाने 32 वर्षाचा आमदार फक्त आमदार ठेवता कामा नाही, त्याला मंत्रिपदाची शपथ सुद्धा दिली गेली पाहिजे.
जी मंत्री बनण्याची इच्छा अण्णासाहेब दवा पाटलांच्या मनात अपूर्ण राहिली, ती इच्छा राम तुला त्यांचा आशीर्वाद पूर्ण होऊ शकते. आणि नशीब कुणाचं काय बदल सांगता येत नाही. या ललाटवर कुणाच्या काय लिहिलंय हे कोणी वाचू शकत नाही. आणि म्हणून आम्ही सगळे लोक तुमच्या सोबत आहे. आम्ही परवा नगावलाही बोललो, बाळासाहेबांबरोबर जे उमेदवारी मागायला गेले असतील ते आमचेच नेते आहेत, आमचेच पदाधिकारी आहेत. आणि म्हणून हा विषय आता आम्ही विसरलेलो आहे सगळे लोक, त्यांच्या साक्षीने सांगतो की आता आमचा एकच आणि एकच उमेदवार ज्याच्या हातात कमळ आहे तो राघवेंद्र उर्फ राम भदाणे आहे. हा राम भदाणे प्रचंड मताने निवडून येईल. आणि राम, तुझ्या संस्काराविषयी काय बोलायचं? तुझी माऊली, तुझी आई मागे बसलेली आणि तुझा बाप, मी परवाही बोललो, तुझे वडील, अरे धुळे जिल्ह्यामध्ये सगळ्यात भाबडा आणि सगळ्यात प्रामाणिक आणि एकदम निष्पाप जर कोणी राजकारणी असेल ना, तर तो हा बाळासाहेब भदाणे. आणि राम प्यारी तुझ्या पोटी जरी उतरी जन्म घेतलाय, ही माऊली एक घरांदार महिला आहे, तिचाही पदर डोक्यावर कधी खाली उतरलेला आम्ही बघितला नाही. एक चारित्र्य संपन्न घरातून जन्माला आलेला राम या तालुक्याचं चित्र आणि चरित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. एवढेच फक्त कळकळीचं आव्हान करतो. बोलायला मला तर अर्धा तास, एक तास कमी पडेल, खरं का नाही? पण पब्लिक मधील आवाज येस की तुम्ही बोला, म्हणजे यापेक्षा मोठा सन्मान कोणता पद नाही सांगा मला. पद भेटते नाही भेटते मला काही फरक पडत नाही. तुमच्या हृदयात मी हाच माझा सन्मान आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि राम, तू प्रचंड मतांनी विजयी होशील हा आत्मविश्वास बाळगून मी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.